जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 13 डिसेंबर 2025 रोजी काय बाजारभाव मिळतोय, व्यापारी बांधव काय भावाने खरेदी करतायत, आपण जाणून घेऊया. या ठिकाणी पाहतोय नेहमीप्रमाणे टोमॅटोची आवक कमी झालेली आहे, बाजारभाव चांगला मिळणं अपेक्षित आहे.
रेट आहे ना 52 रुपये किलो. कशाचा मोल नाही.
अमित शेठ नमस्कार,
नमस्ते नमस्ते.
आज काय बाजारभाव?
आज बाजार आहे काय 900 रुपये मागितले, देत नाही शेतकरी.
900 रुपये मागितले.
हो,
एक नंबरचं वक्कल काय भाव गेला आज
एक नंबरचे 900 रुपये मागितले, तसे 850, 800, 850, 900, 850, 875 रुपयापर्यंत वकले गेले.
सकाळपासून? 850, 875.
हो,
बरं बरं. भाऊ कुठून आले तुम्ही? संगमनेरवरून. करा व्यवहार, एक नंबर माल आहे.
त्यांना सांगितलं, त्यांना म्हणलं हे मोठा माल आहे हा.
अमित शेठ
हा जास्त हे का ही साईज जी आहे ना, ही मोठी साईज आहे.
नाही, तुमचं काम पण अमित शेठ चांगलं आहे, तुम्ही बाजारभाव पण चांगला देत असता.
आता ह्याच्यात जम्बो साईजमध्ये पॅकिंगला जात नाही ना मटेरियल, त्याच्यामध्ये ओव्हरवेट जास्त जातं. त्याच्यामुळं मार्ग त्यांना सांगितलं 900 रुपये लावा, पण ते जात नाही.
ठीक आहे, पण आता मार्ग तर काढा ना, आता शेतकरी लांबून आलाय,
त्यांचं म्हणणं आहे 1000 रुपये पुरे घेऊन जायचे आज.
थोडंफार वाढवा, असं वाढवायला चान्स नाही, ठीक आहे, हरकत नाही.
नाही वाढवायला नाही काही, नाही वाढवायला चान्स नाही.
शेवटी शेतकरी व्यापारी दोघांचा समन्वय बसला पाहिजे. आता या ठिकाणी बघा चिठ्ठी द्यायचं काम चालू आहे. माल एक नंबरचा आहे, पैसे झाले पाहिजे, पैसे झाले पाहिजे, पैसे झाले पाहिजे.
हा, आता वाणी साहेब पहिल्यांदा भेटले बा, आता वाणी साहेब.
आता काय भाव मागतायत?
हा? ते मागतात 811.
811. तुमची काय अपेक्षा आहे?
900 रुपये.
900 रुपये झाले पाहिजे. गोलब साहेब आज काय परिस्थिती? 811. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होणं अपेक्षित आहे. बाजारभाव जरी 800 850 असला तरी अधिकचा बाजारभाव मिळावा ही शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. आवक खूप घटलेली आहे, त्यामुळे बाजारभाव चांगला मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता बघूया आपण जरा वडदच्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, काय बाजारभाव त्यांच्या टोमॅटोला बाजारभाव मिळणार आहे. नमस्कार मंडळी, आज काय परिस्थिती? आज 13 तारीख आहे.
आज 875 रुपये दिले.
875 रुपये. बर बर बर.
क्रेट किती आहे सांग ना.
किती क्रेट आहेत आपली?
319.
कोणी घेतली?
अमित शेठ दांगट,
अमित दांगट. बर बर बर, ठीक आहे, चला.
सखाराम शेठ पारधी.
त्यांनी काल चहाचे पैसे द्यायचे ठेवलेत अजून.
नाही नाही नाही, पैसे रोख त्यांनी.
साहेब नमस्कार, काय बाजारभाव आज?
नमस्कार नमस्कार. बाजार साहेब आज 600 पासून तर 850 900 पर्यंत
900 पर्यंतचे बाजारभाव. काय वाढतील?
बाजार हे चालतील ना साहेब, थोडे स्टेबल राहतील.
हेच चालतील.
हो.
चला, बाजारभाव वाढावेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. दादा तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले?
सावरगाव.
सावरगाव, संगमनेर तालुका.
नाही नाही, आपलं जुन्नर बस्ती सावरगाव.
आपलं सावरगाव बस्ती. काय आडनाव?
शंकर जावळे.
काय बाजारभाव मिळाला?
875.
कुठली व्हरायटी आणली?
साऊ.
कितवा तोडा आहे?
चौथा.
चौथा. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत 70 एक गेले.
अजून किती जातील?
अजून तसं जायला पाहिजे 200 एक कॅरेट.
200 एक जायला पाहिजे. बरं बरं. मार्केटला काय सूचना?
काय नाही काय.
काय नाही. मार्केटचा आलबेल आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक निश्चित आहे, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होतात, योग्य बाजारभाव मिळतो, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. आपण या ठिकाणी पाहतोय आता व्यापारी बांधवांची गर्दी झालेली आहे. पाहूया काय दराने माल घेत आहेत आणि शेतकऱ्याच्या टोमॅटोला किती पैसे मिळत आहेत. इथे शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, जास्त पैसे होतील. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
टाकळ्याची.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
विरांग.
काय भाव मागतायत?
दिली 911 रुपयाने. 911.
911 मागतायत.
दिले.
दिले. धन्यवाद. व्यापारी बांधवांनो, असा शेतकऱ्यांचा दुवा घ्या, अधिकचे पैसे शेतकऱ्यांचे करून द्या. मंडळी नमस्कार.
नमस्कार नमस्कार वाणी साहेब.
काय म्हणताय, कशात?
एकदम मजेत.
काय बाजार भाव आज?
बाजार भाव 750 मागत येत.
750.
हा, मी म्हणतोय 1000.
1000 ठीक आहे.
हा हा हा.
750 नाही पण थोडे वाढतील, हजाराची व्हावीत अशी अपेक्षा आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय बाजार भाव खरेदी करताय आज?
काय नाही, मी आत्ता आलो आणि पहिलीच गाडी यांना मागितली.
काय भाव मागितली?
750 केले, कायम खाली होती गाडी.
बरं.
थोडा आता माल झालाय साईजमध्ये, बघू आता काय होतंय त्यांचं जडतो.
अच्छा, काय होतंय ते पाहू.
तेही अंदाज घेतील थोडा बाजाराचा.
बर बर बर. चला, माल चांगला आहे, पैसे व्हावेत.
आणि माल.
साऊ टोमॅटो आहेत, गावठी टोमॅटो आहेत. चांगल्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. सध्या टोमॅटोची आवक घटलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे व्हावेत अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
राहुरी.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
विराट.
काय भाव मागतायत?
861 दिलं एक वक्ताला.
861 दिलंय.
हो.
बरं बरं. चला, शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे पैसे करा. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकरी यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये आलेला आहे.
कट मार.
दादा नमस्कार.
साहेब नमस्कार.
काय काय भाव मागतायत?
हे 6.25, 5.5.
625. कुठली व्हरायटी आहे?
हे मेघदूत आहे.
मेघदूत आहे.
हो.
किती क्रेट आहेत?
2800.
28 क्रेट आहेत.
हो.
बरोबर. चला, सावकाश प्रवास करा, घरी सावकाश पोहोचा.
तुमच्यामुळे साहेब एकदम खास आलं बरं का. घरी काम करीत असताना ना व्हिडिओ बघतो तर एकदम सुपर माहिती देताय तुम्ही, एकदम खास.
काय म्हणाले? धन्यवाद. तुमचा दिवस सुखाचा जावो.
हा.
प्रवास सावकाश करा, सावकाश पोहोचा, बिबट्यापासून काळजी घ्या.
हो हो हो, चालेल.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय परिस्थिती आज?
आज काय 7-7.5 मागा मागत्यात.
7-7.5 मागतायत, दिले का नाही अजून?
हा नाही, अजून दिलेत.
विक्री केली का नाही?
हा विक्री झाली, पण आता गाड्यावर गेलो 5-50 कमीच.
विक्री झाली का नाही अजून? अशा 5-50 कमी करतात. व्यापारी बांधवांनो, इथं जो बाजारभाव ठरवता तोच बाजारभाव शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी द्या, अशा प्रकारची अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 13/12/2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. सध्या बाजार 800-850 रुपयाचा मिळतोय, तो अधिकचा होईल अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. अतिशय चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी विक्री करायला आलेला आहे. हा 900 रुपयांनी मागणी केलेली आहे, परंतु शेतकऱ्याची अपेक्षा आहे की 1000 रुपये बाजारभाव मिळावा. निश्चित शेतकऱ्याची मागणी काही चुकीची नाही. एक नंबरचा जर माल आहे तर बाजारभाव देखील एक नंबरचा मिळायला हवा. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे करा, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, अधिकचा बाजारभाव करून शेतकरी बांधवांचे 4 पैसे त्यांना अधिकचे मिळवून द्या, अशा प्रकारची अपेक्षा आहे. दादा नमस्कार, काय म्हणतो थंडी? कुठली व्हरायटी घेऊन आले आज? साव काय भाव मागतायत? 800 रुपये. बर बर बर. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे करून द्या. आवक कमी आहे त्यामुळे बाजारभाव देखील चांगला मिळायला हवा आणि व्यापारी बांधव सुद्धा शेतकरी बांधवांची काळजी घेत आहेत, पण तो बाजार अधिकचा चांगला मिळेल, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होतील अशी अपेक्षा आहे. दांगट साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज 13 डिसेंबर 2025, काय बाजारभाव?
बाजारभाव काय आता साऊ घेतले 800 850 पर्यंत, पण काय शेतकरी देत नाही, त्यांची अपेक्षा थोडी जास्त आहे.
बर,
ठीक आहे, चला आता आहे ना.
आज सगळ्यात एक नंबरचं वक्कल किती रुपयांनी गेलं?
950 रुपये.
950 रुपये बाजारभाव. काय वाढतील का हेच राहतील?
बाजार आता काय पुढं विकलं तर वाढतील, नाही विकलं तर थोडंसं स्थिर राहतील.
आवक घटलेली आहे.
आवक आहे भरपूर आहे आज कालच्यापेक्षा, आणि बाजार पण वाढलेत.
किती आज आवक किती?
आवक हा त्याच्यापेक्षा जास्त आहे आज.
4-5 हजार, त्याच्यापेक्षा जास्त आहे.
कालचा तुमचा रिझल्ट आज दिसला, बाकी काय नाही.
बरं, आवक वाढली आणि बाजारभाव वाढले.
हो हो,
चला शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
नाही नाही, शेतकऱ्यांसाठीच आम्ही आहे, काय नाही, छान आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ओके.
अशीच शेतकरी बांधवांची काळजी घ्या. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे 4 पैसे अधिकचे करा, अशा प्रकारची तुम्हाला विनंती आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 13/12/2025 रोजी.
मार्केट टाकायचं जरा व्यवस्थित.
नमस्कार दादा, काय म्हणणार आहे?
नमस्कार, टमाटे घेऊन आलो बीड.
कुठून आले? बीडवरनं.
हा
कुठली व्हरायटी घेऊन आले?
ए मेघदूत
काय भाव मागतायत?
मागते 700, 800, 900.
मग काय अपेक्षा आहे?
आता बरंच म्हणायचं 900 रुपये यावा, पण येत नाही. मला बारीक मोठे असतात.
किती क्रेट आहे?
आज कॅरेट आणले 250 जाळी.
250 जाळी.
हां.
रात्री किती वाजता निघाले?
9 वाजता.
9 वाजता. पोचले किती वाजता?
3 वाजता.
3 वाजता. इथे काय अडचण वगैरे मार्केट कमिटीत
काय सुद्धा नाही.
काही सोय नाही?
काही सुद्धा नाही अडचण हो.
काही अडचण नाही.
नाही हो, काय अडचण नाही हो सेठ.
बर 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 बर. व्यापाऱ्यांकडनं पैसे वेळेवर मिळत आहेत?
हो, टायमा टायमाला.
पैसे टायमावर मिळत आहेत. नारायणगावच्या मार्केटचं हीच खासियत आहे की शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर मिळतात, शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नसते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्री करायला घेऊन या आणि हमखासपणे 4 पैसे करा.
काय काय दिले म्हणजे काय दिले यांनी?
काय सांगितले 10? एवढं कच्चं का काढले? असा कलर काढा ना. हा, त्याला कलरच येत नाही अहो लवकर.
कुठली व्हरायटी?
विरांग येते.
विरांग आहे.
600 रुपये, 600. त्याला कलरच येणार नाही, ते ठेवायला लागेल.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज टोमॅटो काय भाव विक्री केली झाली?
670 गेले वाणी साहेब.
670.
हो, 600.
कुठली व्हरायटी होती?
शाहू होते 69 आणि 46 विरांग होते.
साऊ काय भाव गेले?
670च सेम गेले तुम्ही.
दोन्ही सेम गेले.
हो.
काय मार्केटला सूचना?
मार्केटला काही सुचणार नाही. आम्ही शेतकरी लांबून येतो, आम्हाला झोपाय सोय पाहिजे बा.
झोपण्याची व्यवस्था केली पाहिजे.
हो, रात्री कुठं नाही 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 नाही, ते आता इथं शेडमध्ये इथं पडावं लागतं थोडं थंडीचं.
इथे व्यवस्था आहे ना, पण इथे बाजूला जे मार्केट आहे ना. बरं बरं ठीक आहे. तो व्यवस्था
थोडं पेड सर्व्हिस दिली तरी चालेल.
करायला सांगू, तुमच्या सूचनेची नोंद घ्यायला पाहिजे.
हो हो, आम्ही जालन्याहून आलो. तुमचे व्हिडिओ ऐकतो आम्ही रोजचे.
जालन्यावरून आले?
हा, आमची फॅमिली सगळं ऐकतो आम्ही.
बरं बरं ठीक आहे. सावकाश या, सावकाश पोहोचा, काळजी घ्या.
हो हो.
तुमचं काय नाव?
उद्धव चौरे, मी भालगाव, तालुका अंबड.
बरं, किती लागवड?
2 एकर आहे, 1 एकर शाहू आणि 1 एकर विरांगी.
चला काळजी घ्या.
हो हो.
तिकडे बिबटी आहे का?
बिबट्या आहे ना, बिबट्या चौकडे सर महाराष्ट्रभर.
आहे ना? बरं बरं, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा मिळायला हवा अशा प्रकारची अपेक्षा आहे. व्यापारी बांधव शेतकऱ्यांची काळजी घेतील अशी अपेक्षा आहे.
आणि ते मीडियम 500.
दादा काय भाव गेले?
811.
811. कुठली व्हरायटी?
आज शाव आणि वेरांग 800.
बरं बरं. काय मार्केटला काय सूचना?
नाही, मार्केटला काय नाही सुचणार.
व्यापाऱ्यांकडनं पैसे वेळेवर मिळत आहेत?
हा, वेळ.
बरं चला, धन्यवाद. सावकाश घरी पोहोचा. चाचा नमस्कार. काय मार्केटला आले आज? काय घेऊन आले? टोमॅटो घ्यायला आले का विकायला आले?
घ्यायला आले? कुठून आले? ओतूरवरनं. काय टोमॅटो घेऊन आलो? किरकोळ विक्री करता का? बर बर, अच्छा, लोकल विक्री करता. बघा, एक नंबरचा माल आहे, थोडासा गजरा माल आहे, पण माल म्हणजे सुपर माल आहे. बाजारभाव देखील चांगला मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनो, चांगल्या मालाचे चांगले पैसे करून द्या अशी अपेक्षा आहे. आज बाजारभाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा आतबाट्यामध्ये गेले, त्यामुळे आता कुठेतरी थोडेसे बाजारभाव वाढले, ते अधिक अधिक वाढतील आणि शेतकऱ्यांचे चार पैसे अधिक होतील अशी अपेक्षा आहे. दादा नमस्कार, कुठलं गाव?
बारामती.
बारामती. कुठली व्हरायटी घेऊन आले?
विरांग.
विरांग. काय भाव मागतायत?
900 रुपये मागतात.
900 रुपये मागतात. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा 911ची, पण 900 दिले आम्ही.
900 दिलेत. बरं बरं, खूप लांबून येतं पण तिकडे बिबट्या वगैरे आहे का?
थंडी भरपूर आहे. बिबट्या नाही आमच्याकडे, कुत्रीच जास्त.
कुत्री जास्त, बिबट्या नाही.
बिबट्या नाही.
बरं बरं, ठीक आहे. वाहन सावकाश चालवा आणि सावकाश पोहोचा.
Okay, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
करकमवरून.
काय भाव मागतायत?
800 850 रुपये.
किती किलोमीटर आहे अंतर?
279.
279.
हां.
किती वाजता निघाले?
रात्री 9 वाजता निघलो तो.
9 वाजता निघाले.
हां.
तर इथं काय मार्केटबद्दल काय सूचना?
मार्केट चांगलं आहे की.
पैसे वगैरे वेळेवर मिळतात?
होय.
चला, काळजी घ्या.
हां.
सावकाश निघा, सावकाश पोहोचा.
हो हो, चालतं.
वाहन सावकाश चालवा.
हो हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 13 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटो खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांची गर्दी होते. चांगल्या टोमॅटोचे पैसे व्हावेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. ही साऊ टोमॅटो आहेत. पाहूया आता काय बाजारभाव मिळत आहेत. आप्पा, काय भाव मागितले?
नाही, साऊ आपल्याला नाही चालत.
साऊ नकोय. ओ, काय भाव मागितले?
मागितलं नाही अजून.
मागा ना जरा, काय अडचण काय?
हे बाळा, काय झालं सर?
मला
मला नाही पळायचं, ते बॉलवाल्याला लाल लागायला.
टोपीवाले व्यापारी साहेब या पुढे. माल चांगला आहे. सौदा झालाय? काय भाव घेतलाय?
चाललंय त्यांचं आता बीडवाले तुम्हाला माहिती टायमात देत.
हो, बसा खाली. खरं खरं काय ते द्यायचे का नाही?
काय सांगितलं? जोडीचे नका सांगू.
900 रुपये. खरं खरं सांगा.
आहे की नाही?
फार पडून मागू नका, शेतकरी बांधवांनी फार लावून धरू नका.
7 रुपये ना काय बोलायचं?
हो.
माशी नाही का? बघा ना.
अहो हे किती बघा.
तुमचं 20 झाले.
रुमाल खाली नाही इकडे, रुमाल नाही.
ओपन व्यवहार, ओपन खुला व्यवहार.
हा, पाठवून संपलं चालेल.
नमस्कार हो. टोमॅटो विकायला आले का घ्यायला आले?
बघायला आलो आहे कसे.
बघायला आले. कुठून आले पाहायला?
संगमनेर.
संगमनेर. काय नारायणगावचं मार्केट कसं आहे?
नारायणगावचं मार्केट आम्ही करतोय 15 वर्षापासून.
15 वर्षापासून करताय. बरं बरं बरं.
आम्ही आडतदारही झाले.
हो का? काय नाव तुमचं?
राजू पठाण.
बरेच दिवस दिसले नाही कधी पण.
असतो, नेहमी असतो.
नेहमी असतो. बरं बरं, चला धन्यवाद. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे करून द्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
नाही, होणार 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 आहे, पैसे होणार आहे.
आज काय खरेदी करणार काय?
बघायला आलो आहे.
अच्छा, बघायला आले. बरं, नारायणगाव नगरीत तुमचं स्वागत आहे. आता या ठिकाणी बघा टोमॅटो विक्रीला आलेत, गाडी खाली होतोय, व्यापारी सगळे गोळा झालेले आहेत. बघू आता काय भाव माल जातोय. शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे झाले पाहिजेत. नेहमीप्रमाणे घोलप साहेब हजर आहेत. नाही कोणी घेतलं तर 100% ते घेणारच आहेत.
मंदिरासारखं घोलप साहेबांचं, मंदिरासारखं घोलप साहेबांचं दार 24 तास उघड आहे.
त्यांचं काम चांगलं आहे, काम पण चांगलं आहे, फसवणूक होत नाही शेतकऱ्यांची.
काम पण चांगलं आहे. संघर्ष केलाय त्यांनी तेवढा.
बरोबर आहे. तर संघर्ष आता कमी होईल, शेतकऱ्यांचा दुवा कायम घेत राहा, फायदा नक्की होईल.
अजून एक काढ बरं. हे कितीचे? 43. एकच ओपन आहे का दोन आहे?
ही एकच आहे.
नाही, एक. काय करू? 750 800.
आवकही चांगली ना आली.
थोडं कमी कलर थोडा मला. हा कलर मला थोडा बघा, आयडिया घ्या. ते का सोडून ते किती?
हा हे 43.
याला 7.5, त्याला
800.
हम्म.
800 ना?
बघा, अंदाज घ्या मग.
हो, काय भाव?
800 रुपये.
800 रुपये. काय द्यायचे नाही का?
नाही नाही, एवढ्या कमी मध्ये देऊन काय करता अजून?
काय भाव द्यायचे?
1000 रुपयापर्यंत हाय मार्केट आहे मग.
हॅलो, हां,
हो.
1000 रुपये मार्केट आहे.
पाहि ना.
हजाराचा आज काय कोणाचं विक्री झाली नाही आज.
कोणतं?
हाय, आता अंदाज वाटतो जरा.
अच्छा, अंदाज वाटतोय तुमचं काय 2000 बाजार भाव मिळाला, आमचं काय म्हणणं नाही.
हजारापर्यंत. माल शॉर्ट आहेच ना.
सकवे मामा, सकवे मामा केलं ना त्यांना काय
अच्छा, माल शॉर्टिंग आहे. बरं बरं, पैसे झाले पाहिजे.
पैसे झाले पाहिजे ना, शेतकरी तसं नाराज नको व्हायला लई.
तिथं बाजार पण टाईट आहे, बाजार टाईट आहे. वाक्य खाली
बरोबर बरोबर. कुठून आले?
घारगावरून.
घारगावरनं.
कोठ
बोटा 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 कोठा.
कोठ कोठ आमच्या कोठ्याचं नाव आलं पाहिजे ना.
अच्छा, कोठा. कुठं आला कोठा हा?
कोठा घारगावच्या वरती 10 किलोमीटर.
बर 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 बर, ठीक आहे ठीक
एका
खूप लांबून यावं
आहे.
काळी आगर होतं टोमॅटो तरी.
लागत.
हो हो, काय म्हणाले?
40-50 रुपये भाडं आहे कॅरेटला. 50-60 रुपये भाडं आहे कॅरेटला म्हणल्यावरती थोडं जरा परवडलं पाहिजे ना.
बरोबर बरोबर, परवडलं पाहिजे. बरोबर, खरे खरे खरे. चला, 1000 रुपयाने तुमची विक्री हो, तुम्हाला
खर्च भरपूर येतो तसं.
खाली या,
शुभेच्छा.
खाली या.
आता खाली उतरा.
हवेत नका जाऊ, खाली या.
हा, आता हवेत नका जाऊ.
5 मिनिटं फिरा.
सगळ्यांचा अंदाज घ्या आणि मग दांगड साहेबांकडे जाऊ दे, सॉरी घोलप साहेबांकडे विक्रीला जाऊ द्या. नाही होते सकाळी ते पण. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 13/12/2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव 800, 850, 900 रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. आवक साधारण 4 ते 5 हजार क्रेटची झालेली आहे. बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळतं. व्यापारी बांधवांनो, असाच शेतकऱ्यांचा दुवा घ्या, टोमॅटोला अधिकचे पैसे मिळवून द्या. शेतकरी खूप काबाड कष्ट करून टोमॅटो पिकवत असतो, टोमॅटो या ठिकाणी विक्रीला आणत असतो. यंदाचा सीझन सुरुवातीला शेतकऱ्यांचा खूप आतवाट्यामध्ये गेलेला आहे. सध्या बाजारभाव वाढले, त्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतायत. व्यापारी बांधवांनो, ग्रुपिंग करू नका, शेतकऱ्याचे पैसे अधिकचे करून द्या. हिवाळा आहे, टोमॅटो पिकावर अनेक रोगांचा प्रादुर्भाव आहे, बिबट्याची भीती आहे, पाणी भरणं अवघड आहे, शेतामध्ये काम करणं तेवढं सोपं नाही. त्यामुळे व्यापारी बांधवांना विनंती आहे, टोमॅटोचे 4 पैसे अधिकचे करून देत असताना शेतकऱ्यांचा दुवा घ्या. हा दुवा निश्चित तुमच्या कुटुंबाला देखील फायद्याचा ठरेल. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करून आणा. चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी निवडून आणल्यावर बाजारभाव देखील चांगला मिळतोय. 13 डिसेंबर 2025 रोजी गावठी टोमॅटोला 800, 850, 900 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे आणि ज्या संकरित व्हरायटी आहेत त्याला सुद्धा त्याच पटीमध्ये बाजारभाव आहे. 700, 750, 800, 850 असा बाजारभाव मिळतोय.
नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित झालेले आहे. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणचे व्यापारी चांगले, शेतकरी चांगले, आडतदार, मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. सभापती संजयराव काळे नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात. एखाद्या आडतदाराने, व्यापाऱ्याने शेतकऱ्याची जर काही फसवणूक केली, अडवणूक केली तर त्याला तात्काळ जाब विचारतात, प्रसंगी त्याचं लायसन रद्द करतात. शेतकरी बांधवांनो, आपल्या मालाची खात्रीशीर दराने विक्री करा. काही तक्रार असेल तर मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये आपली तक्रार नोंदवा. मालाची चांगली प्रतवारी करून आणा का जेणेकरून टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.